माझ्या प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. आजचा माझा विषय आहे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमानुसार जमीन धारण करणाऱ्या व्यक्तींचे प्रमुख 3 वर्ग करण्यात आलेले आहेत. नंबर 1, भोगावटदार वर्ग 1 म्हणजे काय? नंबर 2, भोगावटदार वर्ग 2 म्हणजे काय? नंबर 3, सरकारी पट्टेदार म्हणजे काय? ह्याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. ज्यावेळेस आपण कोणताही सातबारा पाहतो किंवा कोणताही सातबारा पाहण्याचा योग आपल्याला येतो त्यावेळेस त्या केवळ सातबारा हा कोणत्या प्रकारचा आहे हे यावरून समजून येण्यास आपल्याला नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल. नंबर 1, भोगावटदार वर्ग 1 म्हणजे काय? तर भोगावटदार वर्ग 1 म्हणजे जमीन धारण करणारा मालक जेव्हा जमिनीचा 100% मालक असतो, अशा प्रकारच्या जमिनीच्या मालकावर जमीन विक्री करणाऱ्यावर किंवा गहाण देण्याबद्दल कोणत्याही प्रकारची बंधने नसतात. अनेक ठिकाणी यासाठी खालसा हा शब्द वापरला जातो. काही सातबारा उतार्यावर खालसा खा किंवा खा असा शब्द वापरला जातो. म्हणजेच अशा जमिनीवर संपूर्णपणे कोणतेही निर्बंध नसते. अशा जमिनींना म्हणूनच खालसा जमिनी किंवा भोगावटदार वर्ग 1ची जमीन असे म्हटले जाते. भोगावटदार वर्ग 2 म्हणजे काय? तर भोगावटदार वर्ग 2 म्हणजेच ज्या जमिनी पूर्वी केव्हा तरी काही अटी व शर्तींवर शासनाने व्यक्तीला दिलेल्या असतात, अशा जमिनींच्या मालकी हक्कापैकी काही हिस्सा शासनाचा असतो. त्यामुळे अशा जमिनीवर विकणाऱ्यावर, गहाण ठेवण्यावर, बक्षीसपत्र देण्यावर शासनाने काही अटी व शर्ती लादलेल्या असतात. अशा जमिनींचा मालक हा 100% त्या जमिनीचा मालक नसतो. भोगावटदार वर्ग 2च्या जमिनींना दुमाला जमिनी असेही म्हटले जाते. तसेच काही सातबारावर देवस्थान इनाम असाही उल्लेख केलेला असतो. म्हणजेच अशा जमिनी शासनाने देवाच्या नावाने त्या व्यक्तीला दिलेल्या असतात किंवा पूर्वीच्या काळी राजाने जमिनी देवस्थानला इनाम म्हणून दिलेली असते. अशा प्रकारच्या शेतजमिनीतून शेतसारा वसूल करून काही हिस्सा देवस्थानला आणि काही हिस्सा शासनाला दिला जातो. नंबर 3, सरकारी पट्टेदार जमीन म्हणजे काय? तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 38 नुसार राज्य शासन विशिष्ट मुदतीकरिता किंवा प्रयोजनाकरिता काही शर्तींना अधीन राहून जमिनींचे वाटप करते. शासकीय कार्यालयांना, शिक्षण संस्थांना यांना दिलेल्या जमिनी भाडेपट्ट्याने दिलेल्या असतात. अशा भाडेपट्ट्याने देण्यात आलेल्या जमिनीस शासकीय पट्टेदार असेही म्हटले जाते.
अशा प्रकारे आजच्या भागात आपण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमानुसार जमीन धारण करणाऱ्या व्यक्तींचे तीन प्रमुख वर्ग म्हणजेच नंबर 1 भोगावटदार वर्ग 1 म्हणजे काय, नंबर 2 भोगावटदार वर्ग 2 म्हणजे काय आणि नंबर 3 सरकारी पट्टेदार म्हणजे काय ह्याविषयीची माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. पुन्हा भेटू नवीन अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.